बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कुलगुरुपदाच्या नावाची घोषणा चार जानेवारीला सायंकाळपर्यंत होणार होती. मात्र चार तारीख उलटून गेल्यानंतर निवड झालीच नाही. दरम्यान यासंदर्भातील चर्चेला उधाण आले. टॉप फाईव्ह मधील दोन नावांची चर्चा रंगली. मात्र विद्यापीठ वर्तुळात चर्चेचे रूपांतर अफवेत झाले आणि गुरुवारी कुलगुरूंच्या नावाची निवड झाल्याच्या वावड्या सोशल मीडियात उडाल्या. अखेर विद्यापीठ प्रशासनाने गुरुवारी सायंकाळपर्यंत अशा कोणत्याही प्रकारची निवड झाली नसल्याचे जाहीर केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रमोद येवले हे एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला निवृत्त झाले. कुलगुरुपदासाठी अर्ज मागविण्याची प्रक्रिया करण्यात आली होती. त्यामध्ये शंभर अर्ज आले होते. त्यापैकी चोवीस जणांना पहिल्या टप्प्यात मुलाखतीसाठी बोलाविण्यात आले. त्यातील बावीस जण प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थित राहिले. बावीस जणांपैकी अंतिम पाच नावे कुलगुरू शोध समितीतर्फे राजभवनाला पाठविण्यात आली. त्यानंतर कुलगुरू पदासाठी अंतिम मुलाखती झाल्या, परंतु काही कारणास्तव नाव जाहीर करण्यात आले नव्हते. दरम्यान नव्या वर्षात म्हणजेच चार जानेवारीला नवनियुक्त कुलगुरूंचे नाव जाहीर होणार होते, परंतु ते झाले नाही. आता विद्यापीठाच्या कुलगुरूंच्या नावांबद्दल अफवा पसरत चालल्याने अखेर विद्यापीठ प्रशासनानेच यासंदर्भात भूमिका मांडत कोणाचीही अद्याप निवड झाली असून यासंदर्भात सायंकाळी सातपर्यंत कोणत्याही प्रकारचे पत्र प्राप्त झाले नसल्याचे विद्यापीठाचे प्रभारी कुलसचिव दिलीप भरड यांनी सांगितले.